या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवला शहरात नायलॉन मांजा विरोधात करण्यात आलेल्या कारवाईमध्ये पोलिसांनी 8 नायलॉन मांजाचे बंडल जप्त केले आहे. येवला शहरातील परदेशपुरा परिसरात नायलॉन मांजा विरोधात येवला शहर पोलिसांनी महत्त्वाची कामगिरी केली आहे. एका घरातून बेकायदेशीररित्या साठवलेले नायलॉन मांजाचे तब्बल 8 बंडल पोलिसांनी जप्त केले असून या कारवाईमुळे शहरात नायलॉन मांजा विरोधातील मोहिमेला आता वेग आला आहे. सदर कारवाई येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यापुढे कोणीही नायलॉन मांजा वापरल्यास अथवा विक्री केल्यास त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस स्टेशन. आमचे SP साहेब माननीय श्री बाळासाहेब पाटील यांनी आम्हाला नायलॉन मांजा या प्रतिबंधित मांजावर केसेस करण्यासंदर्भात वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्याच सूचनानुसार आणि मार्गदर्शनानुसार आम्ही नायलॉन मांजाचा शोध घेत होतो. आमच्याकडे गुन्हे प्रकटीकरण पथकात कार्यरत असलेले पोलीस नाईक मोरे तसेच पोलीस कॉन्स्टेबल दळवी हे याचा पाठपुरावा करत होते. आज रोजी त्यांना माहिती मिळाली की घर नंबर 4912 आयना मस्जिद ट्रस्टची खोली, परदेशपुरा, येवला या ठिकाणी प्रतिबंधित नायलॉन मांजा लपवून ठेवलेला आहे. त्यानुसार आम्ही जाऊन त्या ठिकाणी छापा घालून नायलॉन मांजा जप्त केलेला आहे. सदरचा नायलॉन मांजा हा मुर्शिद नावाच्या इस्माने लपवून ठेवला होता आणि तो त्या ठिकाणाहून विक्री करत होता अशी माहिती प्राप्त झालेली आहे. मुर्शिद याचा शोध घेत असून त्याला अटक करून त्यांनी सदरचा मांजा कोठून आणला किंवा यापूर्वी कोणाला विक्री केला आहे याचा शोध घेत आहोत. तसेच मी सर्व नागरिकांना पुन्हा पुन्हा आवाहन करतो की आपण नायलॉन मांजा खरेदी विक्रीच्या फंदात पडू नका. आपण सापडलात तर आपल्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होईल. याचा मागचा एकच हेतू आहे की मनुष्य आणि प्राणी यांना नायलॉन मांजापासून होणारी हानी टाळावी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.